Pachora तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील शेतकऱ्यांच्या शेतात बांधलेल्या तीन शेळ्या व 15 कोंबड्या हिंस्र प्राण्याने फस्त केल्याची घटना आज दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी घडली आहे. या गावातील ही दुसरी घटना असून त्यामुळे पशुधन मालकांमध्ये खळबळ उडाली आहे. शेतकरी देखील शेतामध्ये जायचे की नाही याचा विचार करण्याची वेळ या दोन्ही घटनांनी आणली आहे. शेतकरी देखील भयभीत झाले आहेत. नेमके पशुधनावर हल्ला करणारा प्राणी लांडगा की तडस की बिबट्या की काही वेगळे अशा मनस्थितीत सध्या शेतकरी आहेत. तरी वन विभागाने याचा त्वरित तपास करून याचा शोध घ्यावा. पशुधनावर हल्ला करणारा हिंस्र प्राणी कोणता, लांडगा की तडस? मात्र बिबट्याच्या अफवेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तरी या प्राण्याचा खुलासा करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. आज बुधवारी 29 रोजी सकाळी खडकदेवळा खुर्द येथील घटना घडली असून घटनास्थळी वन विभागाचे नांद्राचे वनपाल प्रकाश देवरे व वनमजूर श्रावण पाटील या कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला आहे. मयत शेळ्या व कोंबड्यांचे शवविच्छेदन पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर जी. बी. माळी यांनी केले आहे. Pachora तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथे राजू तानाजी कोळी या शेतकऱ्याची शेतजमीन खडकदेवळा खुर्द येथे आहे. या ठिकाणी नेहमीप्रमाणे शेतकरी शेळ्या बांधून कोंबड्या पाळतात. आज बुधवारी सकाळी शेतकरी राजू तानाजी कोळी हे शेतात जाऊन गाई म्हशीचे दूध काढून आल्यानंतर घरी परतले. त्यानंतर केवळ अर्ध्या तासाच्या वेळाने त्यांचा मुलगा मित्रांसोबत शेतात मोटरसायकलवर फेरफटका मारण्यासाठी गेला असता त्यास मोटरसायकलच्या आवाजाने त्याच्या शेतातून बिबट्या सदृश्य प्राणी पळ काढताना दिसला. सदरची घटना मुलाने गावात येऊन घरी सांगितल्यावर वडील राजू कोळीसह ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी वन विभागाचे नांद्राचे वनपाल प्रकाश देवरेसह वनमजूर श्रावण पाटील या कर्मचाऱ्यांनी भेट दिली असता हिंस्र प्राण्याचे ठसे बिबट्याचे नसून शेळ्या व कोंबड्या ह्या तडस किंवा लांडगा याने फस्त केल्याचा अंदाज वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला असून पंचनामा केला आहे. राजू कोळी यांचे सुमारे 40 ते 45 हजाराचे नुकसान झाल्याचे सांगितले. तर यापूर्वी देखील शेतकरी इरनुस तडवी यांच्या मालकीच्या खडकदेवळा शिवारातील शेतातील शेडमध्ये बांधलेल्या बकऱ्यांवर अज्ञात हिंस्र प्राणी हल्ला करून तीन बकऱ्या फस्त केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यात त्यांच्या तीन शेळ्यांचे नुकसान.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.